संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आरोपींना फाशीची शिक्षा द्या आणि उर्वरित आरोपी तातडीने अटक करा या मागणीसाठी परभणीमध्ये प्रचंड विराट असा मूकमोर्चा निघालेला आहे. या मूकमोर्चामध्ये संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सहभागी झालेले आहेत. त्यांची मुलगी वैभवी आणि त्यांचे बंधू धनंजय हे आपल्याला या मोर्चामध्ये दिसत आहेत. तसेच संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे देखील या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी झालेले दिसत आहेत. डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे ह्या देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि असंख्य बांधव या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. परभणीच्या नूतनच्या मैदानातून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण आत्ताची दृश्य या मोर्चाची पाहतोय. लोकांनी हातामध्ये फलक घेतलेले आहेत आणि हा मूक मोर्चा निघालेला आहे. न्याय हवाय, न्याय द्या, अन्याय सहन करणार नाही अशा भावना लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आमचा संतोष आमचा न्याय, आमचा संतोष आमचा न्याय अशा प्रकारचे फलक या ठिकाणी लोकांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. संतोष देशमुख कुटुंबाला न्याय द्या, संतोष देशमुखांचे कुटुंब हे आमचं कुटुंब आहे अशा प्रकारच्या भावना देखील लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. आवाज लेकीने दिला आणि लाखोने समाज आला अशा प्रकारच्या भावना देखील या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जसजसा हा मोर्चा आता पुढे निघाला आहे तसतसे या मोर्चामध्ये लोक आता वाढायला सुरुवात झालेली आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी लोकांच्या मध्ये प्रचंड रोष या ठिकाणी दिसून येत आहे. बीडमध्ये पहिला मूक मोर्चा निघाला होता, त्यापूर्वी रेणापूर आणि महाराष्ट्राच्या छोट्या मोठ्या शहरात छोटे मोठे मोर्चे निघाले होते, परंतु बीडचा लाखोंचा जनआक्रोश मूक मोर्चाच्या माध्यमातून आपण पाहिला होता. तशाच प्रकारचा हा जनआक्रोश आपल्याला आज पाहायला मिळतोय. या मोर्चामध्ये महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत. या ठिकाणी पुरुष मंडळी देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. आवाज लेखीने दिला, समाज लाखोने आला अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. अशा प्रकारचे बॅनर या मूक मोर्चाच्या निमित्ताने लावण्यात आलेत. संतोषांना देशमुख यांची हत्या करणाऱ्या क्रूर कर्म्यांना लवकरात लवकर फाशी द्या अशा प्रकारची मागणी या नागरिकांकडून या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. परभणीमध्ये हा लाखोंचा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. जितकी पाठीमागे गर्दी आहे तितकीच गर्दी पुढे देखील आहे आणि संतोषांना देशमुख यांना न्याय द्या या भूमिकेतून, या भावनेतून हा संपूर्ण समाज आता एकवटलेला आहे. पोलिसांचं देखील मोठ्या प्रमाणात या मोर्चाला संरक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महिला कर्मचाऱ्यांची देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेमणूक करण्यात आलेली आहे.
परंतु परभणीत निघालेला हा मोर्चा आपण आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून पाहतोय. परभणीतल्या या मोर्चाची प्रत्येक अपडेट मिळविण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत पाठवा. जनतेच्या अंतःकरणातला तीव्र रोष आपल्याला या मोर्चाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. परभणीमध्ये हा प्रचंड विराट मोर्चा निघालेला आहे आणि ह्या संपूर्ण मोर्चाची ही लाईव्ह दृश्य आपल्या चॅनलवरून थेट आपण पाहतोय. या मोर्चामध्ये अनेक मान्यवर नेते मंडळी देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. खास करून बीडवरून काही नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आणखी कोण कोण या मोर्चामध्ये सहभागी झालं आहे हे आपल्याला मोर्चाच्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळेल. त्यासाठी प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा आणि संतोष अण्णा यांना न्याय मिळवून देण्यासाठी या सामाजिक न्यायाच्या लढाईमध्ये प्रत्येक जण या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या माध्यमातून योगदान देत आहे. जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची भूमिका भावना महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेली आहे. त्यामुळे निश्चितच उर्वरित राहिलेला आरोपी अटक करण्याची जबाबदारी ही आता सरकारची आहे आणि तो आरोपी लवकरात लवकर तातडीने अटक करावा अशा प्रकारची मागणी लोकांची आहे. आणि ज्या क्रूर कर्म्यांनी ज्यांचा ज्यांचा या हत्याकांडामध्ये हात आहे, पुरावे आहेत, अशांना फासावर लटकवा अशा प्रकारची तीव्र भूमिका आणि भावना या परभणीतल्या नागरिकांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात, पुरुष देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. परभणीतल्या मोर्चाला आपला कशा पद्धतीने पाठिंबा आहे कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा. जय शिवराय.